नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Grisha Careers मध्ये तुमचं परत एकदा मनापासून स्वागत आहे आणि तुमच्यासाठी परत एकदा घेऊन आलेलो आहो स्थानिक किंमत वरील व्हिडिओ क्रमांक दुसरा. हो मित्रांनो, पोलीस भरती येणारी पोलीस भरतीमध्ये अंकगणिताची जी आपण सिरीज स्टार्ट केली आहे त्याचा हा व्हिडिओ क्रमांक दुसरा आहे आणि या व्हिडिओमध्ये आपण अंकगणिताचे मागील वर्षी किंवा दोन हजार तेवीस दोन हजार चोवीस मध्ये अंकगणिताचे जे काही स्थानिक किंमत या प्रकरणावरील प्रश्न तुम्हाला विचारण्यात आलेले आहे त्या प्रश्नांचा सराव आपण या व्हिडिओच्या माध्यमातून बघणार आहोत. जसा की प्रश्न क्रमांक तुम्हाला नागपूर एस आर पी एफ दोन हजार चोवीसच्या परीक्षेत विचारण्यात आलेला आहे. प्रश्न असा आहे मित्रा की पंचवीस पॉईंट चौऱ्याण्णव सदुसष्ट पंचवीस पॉईंट चौऱ्याण्णव सदुसष्ट यामध्ये नऊ व सात या स्थानिक किमतीतील फरक सांगा. बघा किती आहे, तुला अंक दिला आहे पंचवीस पॉईंट चौऱ्याण्णव सदुसष्ट, पंचवीस पॉईंट चौऱ्याण्णव सदुसष्ट ही तुला संख्या दिली आहे. या संख्येमध्ये या संख्येमध्ये नऊ व सात, नऊ कुठे आहे इथे, नऊ इथे आहे आणि सात येथे आहे. ठीक आहे, तर नऊ आणि सात या संख्याच्या स्थानिक किमतीतील तुला काढायचा आहे फरक. सुरुवातीला तुला स्थानिक किंमत काढून घ्यायची आहे. मग नऊ ची स्थानिक किंमत किती रे दादा? नऊ ची किंमत आहे, नऊ ची स्थानिक किंमत पॉइंट नंतर नऊ आहे म्हणजेच शून्य पॉइंट नऊ ही झाली या नऊची स्थानिक किंमत. ठीक आहे, पॉइंट नंतर पहिली संख्या आहे, नऊ ही संख्या पॉइंट नंतर कितवी आहे, पहिली आहे. आणि पॉइंट नंतर सात ही संख्या किती अंकानंतर आहे, एक दोन तीन चौथ्या क्रमांकावर आहे, म्हणजेच शून्य पॉइंट शून्य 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 सात ही झाली या सातची स्थानिक किंमत. येत आहे का लक्षात? बघ, नऊ ही संख्या पॉइंट नंतर पहिल्याच क्रमांकावर आहे म्हणजे शून्य पॉईंट नऊ आणि सात ही संख्या पॉइंट पासून चौथ्या क्रमांकावर आहे म्हणजे एक दोन तीन यांच्या ठिकाणी तुला लिहायचं आहे शून्य शून्य आणि शून्य सात. आता यांचं तुला काढायचं आहे फरक, म्हणजे दोघांची करायची आहे तुला मित्रा वजाबाकी. मग वजाबाकी कशी करशील बघ, शून्य पॉईंट नऊ शून्य पॉईंट नऊ पॉईंटच्या ठिकाणी पॉईंटच्या खाली पॉईंट, शून्याच्या ठिकाणी शून्य, इथे किती राहील? एक दोन तीन शून्य, एक दोन तीन शून्य आणि हा सात. आता नऊच्या वरती इथे बघ, या शून्याच्या वरती काहीच नाही, या शून्याच्या वरती काहीच नाही, या सातच्या वरती काहीच नाही, तर नऊ नंतर तू तीन शून्य लिहू शकतो. ठीक आहे, आणि ही झाली वजाबाकी. मग आता वजाबाकी बघ कशी करायची. येथे शून्य आहे, शून्यातून सात जात नाही, मग शून्याला केला आपण दहा. ठीक आहे, दहातून सात गेले तीन राहिले. मग इथे किती राहिले रे? इथे राहिले नऊ. नवातून शून्य गेले, इथे राहिले किती? नऊ. मग इथे परत नऊ राहिले, नवातून शून्य गेले नऊ, आणि मग इथे किती राहिले? आठ. आठातून शून्य गेले आठ, पॉईंटच्या खाली पॉईंट आणि शून्याच्या खाली शून्य, म्हणजे शून्य पॉईंट एकोणनव्वद त्र्याण्णव हे आपलं उत्तर येत आहे. शून्य पॉईंट एकोणनव्वद त्र्याण्णव हे आपलं उत्तर येत आहे. आणि शून्य पॉईंट एकोणनव्वद त्र्याण्णव पर्यायापैकी आहे का? तर आहे, पर्याय क्रमांक तिसरा, शून्य पॉईंट एकोणनव्वद त्र्याण्णव पर्याय क्रमांक तिसरा. अशा प्रकारचा हा अत्यंत सोपी प्रश्न आहे. हा प्रश्न नागपूर एस आर पी एफ दोन हजार चोवीसच्या परीक्षेत तुला हा विचारण्यात आलेला आहे. अशाच प्रकारचे सोपी सोपी उदाहरणे तुला पोलीस भरतीच्या परीक्षेत विचारण्यात येतात. तुला फक्त व्यवस्थित सराव करायचा आहे. तर हा होता मित्रा आपला प्रश्न क्रमांक पहिला. प्रश्न क्रमांक दुसरा. आता हा प्रश्न वडसा एस आर पी एफ दोन हजार चोवीसच्या परीक्षेत विचारण्यात आलेला आहे. प्रश्न असा आहे, बारा दशक गुणिले अठरा शतक वजा तीन शतक बरोबर किती? बघ, बारा दशक, दशक म्हणजे दहा, बारा गुणिले दहा म्हणजे किती होतात? एकशे वीस होतात. किती होतात रे मित्रा? बारा दशक म्हणजे, दशक म्हणजे दहा, शतक म्हणजे शंभर. बारा दशक म्हणजे बारा गुणिले दहा किती? एकशे वीस गुणिले अठरा शतक, अठरा शतक म्हणजे अठरा गुणिले शंभर म्हणजे किती? अठराशे वजा तीन शतक म्हणजे तीन गुणिले शंभर बरोबर तीनशे. याची तुला काढायची व्हॅल्यू. मग बारा गुणिले अठरा कर, किती होतात? दोनशे सोळा. बारा गुणिले अठरा दोनशे सोळा. दोनशे सोळावर एक दोन तीन शून्य लावून दे, एक दोन तीन शून्य, वजा करायचा आहे तुला तीनशे. ठीक आहे, म्हणजे हे झाले मित्रा दोन लाख सोळा हजार. दोन लाख सोळा हजार मधून दोन लाख सोळा हजार मधून तुला वजा करायचे आहे तीनशे. मग तीनशे वजा करण्यासाठी काय करशील? शून्यातून शून्य गेला शून्य, शून्य शून्य शून्य, इथे झाले दहा, दहातून तीन गेले सात राहिले, मग इथे किती राहिले? पाच, पाच जसाच्या तसा. ठीक आहे, आणि हे एक आणि दोन म्हणजेच हे झाले मित्रा दोन लाख पंधरा हजार सातशे. मग दोन लाख पंधरा हजार सातशे कुठे आहे? तर पर्याय क्रमांक पहिला.
ठीक आहे, या दोघांची वजाबाकी जर आपण करत आहोत किती येत आहे? दोन लाख पंधरा हजार सातशे. ठीक आहे, दोन लाख पंधरा हजार सातशे आणि दोन लाख पंधरा हजार सातशे म्हणजेच आपला पर्याय क्रमांक पहिला. अशा प्रकारचा हा अत्यंत सोपा वडसा एस आर पी एफ दोन हजार चोवीसच्या परीक्षेत विचारण्यात आलेला अत्यंत सोपा आणि महत्वाचा देखील प्रश्न होता. अशा प्रकारे हा होता आपला प्रश्न क्रमांक दुसरा. आता नंतरचा प्रश्न बघ, प्रश्न तिसरा, पंच्याण्णव झिरो सात चारशे बत्तीस, पंच्याण्णव झिरो सात चारशे बत्तीस, पंच्याण्णव झिरो सात चारशे बत्तीस या संख्येत चार या अंकाची स्थानिक किंमत, चार या अंकाची स्थानिक किंमत दोन या अंकाच्या स्थानिक किमतीच्या किती पट आहे? दोन या संख्येच्या स्थानिक किमतीच्या किती पट आहे? मग ही चार संख्या आहे. चार म्हणजे किती मित्रा? चार म्हणजे एकक, दशक, शतक, म्हणजे चार वर दोन शून्य लावायचे आहे. ठीक आहे, चार वर दोन शून्य लावले कारण की चार ही संख्या शतक स्थानी आहे. शतक म्हणजे शंभर, म्हणजे चार वर दोन शून्य लावा म्हणजे किती? चारशे. आणि दोन ही काय आहे? दोन, दोनचं स्थान काय आहे? एकक आहे. एकक म्हणजे फक्त दोन, एकच संख्या येईल. तर किती पट आहे? आता पट म्हटल्यानंतर तुला चारशेला भाग द्यायचा आहे दोननी, म्हणजे किती येतात? दोनशे. किती येतात रे मित्रा? मित्रा दोनशे येतात. आणि दोनशेच म्हणजे पर्याय क्रमांक दुसरा दोनशे, म्हणजेच चारशे ही संख्या दोन या संख्येच्या दोनशे पट आहे. किती पट आहे? दोनशे पट. तर हा होता आपला प्रश्न क्रमांक तिसरा. प्रश्न चौथा गोंदिया एस आर पी एफ दोन हजार चोवीस मध्ये विचारण्यात आलेला सहाशे पंचेचाळीस पॉईंट तेवीस पंच्याहत्तर, सहाशे पंचेचाळीस पॉईंट तेवीस पंच्याहत्तर, सहाशे पंचेचाळीस पॉईंट तेवीस पंच्याहत्तर या संख्येतील दोन व सात, दोन व सात या अंकाच्या स्थानिक किमतीतील फरक किती? दोन आणि सात म्हणजे दोन आणि सात या संख्येच्या स्थानिक किमतीतील फरक, फरक म्हणजे तुला काढायची आहे वजाबाकी. मग दोन ची स्थानिक किंमत सुरुवातीला काढून घे, पॉईंट नंतर दोन आहे म्हणजे तू लिहिशील दोन ला शून्य पॉईंट दोन, येत्या लक्षात. आणि सात ची स्थानिक किंमत आहे शून्य पॉईंट एक दोन, तिसऱ्या क्रमांकावर आहे म्हणजे एक दोन तीन. ठीक आहे, यांची करायची आहे तुला वजाबाकी. वजाबाकी करण्यासाठी दोन नंतर इथे काही नाही म्हणजे तू दोन झिरो लिहू शकशील.
याची कर वजाबाकी म्हणजे दहातून सात गेले तीन राहिले, इथं राहिले नऊ, नऊ जसाच्या तसा, इथं राहिले एक. ठीक आहे, आणि पॉइंटच्या खाली पॉइंट म्हणजे शून्य पॉईंट एकशे त्र्याण्णव. बघ पर्यायामध्ये आहे का उत्तर, तर हो आहे. कुठे? शून्य पॉईंट एकशे त्र्याण्णव म्हणजेच पर्याय क्रमांक तिसरा. हा होता आपला प्रश्न क्रमांक चौथा. प्रश्न पाचवा बघ. आता हा प्रश्न दौंड एस आर पी एफ दोन हजार चोवीस मध्ये विचारण्यात आलेला आहे. पाच स्टार चार, पाच स्टार चार, त्याच्यानंतर स्टार तीन नऊ, स्टार तीन नऊ या स्टारच्या जागी समान अंक असून त्याच्या स्थानिक किमतीतील फरक एकोणवीस आठशे आहे, एकोणवीस हजार आठशे आहे, तर तो अंक कोणता? बघा त्यांचा फरक म्हणजे वजाबाकी एकोणवीस हजार आठशे यायला पाहिजे. किती यायला पाहिजे? एकोणवीस हजार आठशे यायला पाहिजे. आणि स्टारच्या जागी समान अंक आहे, मग आपण एक एक अंक घेऊन स्टारच्या जागी बघूया आणि फरक आपला एकोणीस हजार आठशे यायला पाहिजे. ठीक आहे, मग पहिला अंक किती आहे मित्रा? एक. समजा आपण स्टारच्या जागी एक घेतला, ठीक आहे, मग इथे जर आपण एक घेतला तर एक घेतल्यानंतर एक दोन तीन चार शून्य लावले, एक दोन तीन चार, आणि इथे जर स्टार घेतला तर इथे स्टार घेतल्यानंतर म्हणजे वन, या स्टारच्या जागी वन घेतल्यानंतर एक वर दोन शून्य म्हणजे शंभर. यांची आपण वजाबाकी केली तर बघा किती मिळते, नऊ, नऊ आपण याला लिहिलं दहातून नऊ एक गेला नऊ राहिले, मग किती किती राहिले नऊ. ठीक आहे, तर येत आहे का नऊ हजार नऊशे? नाही येत आहे. ठीक आहे, समजा आपण स्टारच्या जागी दोन घेतले, स्टारच्या जागी दोन घेतले तर बघा स्टारच्या जागी जर दोन घेतले तर दोन वर एक दोन तीन चार शून्य लावा, एक दोन तीन चार शून्य लावले. परत स्टारच्या जागी दोन घेतला, दोन वर दोन शून्य म्हणजे दोनशे. यांची करा वजाबाकी, येते का बघा, वीस हजार मधून दोनशे गेले तर एकोणीस हजार आठशे राहतात, म्हणजेच एकोणीस हजार आठशे उत्तर येत आहे. म्हणजे जर दोन घेतले तुम्ही स्टारच्या जागी, स्टारच्या जागी जर तुम्ही दोन लिहिले तर आपलं उत्तर एकोणीस हजार आठशे येत आहे. म्हणजेच आपला पर्याय कोणता आहे रे मित्रा? पर्याय आहे पर्याय क्रमांक दुसरा. ठीक आहे, अशा प्रकारचा हा होता आपला प्रश्न क्रमांक पाचवा. आणि अशाच प्रकारे मित्रांनो आपण स्थानिक किंमत या उदाहरणावरील काही महत्त्वाची उदाहरणे बघितले. स्थानिक किंमत या प्रकरणावरील महत्त्वाचे उदाहरणे बघितल्यानंतर तुम्हाला हा व्हिडिओ नक्कीच आवडलेला असेल. ठीक आहे, पोलीस भरतीमध्ये आगामी पोलीस भरतीमध्ये येणारे प्रश्न अशाच प्रकारचे विचारण्यात तुम्हाला येतात.
आपण पुढच्या व्हिडिओमध्ये आणखी अशाच स्था-, स्थानिक प्रकार, स्थानिक किमतीवरच्या प्रकरणावरील काही प्रश्न बघणार आहोत. तोपर्यंत धन्यवाद.